उकाड्यामुळे तुम्ही सुद्धा हैराण झाला असाल तर आज मी तुम्हाला शरीराला थंडावा देणारा आणि ताजंतवानं ठेवणारं बडीशेपचं सरबत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल की बडीशेप ही गुणधर्माने थंड असते आणि त्याचे एक ना अनेक फायदे आपल्या शरीराला होतात. नेहमीचच लिंबू पाणी किंवा ताक पिऊन तुम्ही देखील कंटाळला असाल तर हे वेगळं आणि अतिशय शरीराला थंडावा देणारं गारेगार बडीशेपचं सरबत तुम्ही ट्राय करू शकता. साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदा हे सिरप तुम्ही बनवून ठेवलं की तुम्हाला मनाला वाटेल तेव्हा तुम्ही सरबत पिऊ शकता. विशेष म्हणजे एकाच सिरपपासून आपण दोन वेगवेगळ्या प्रकारे सरबत बनवणार आहोत. अतिशय चविष्ट तयार होतं. शरीरामधली सर्व उष्णता तर बाहेर जाईलच, त्याचप्रमाणे पचनासंबंधी काही विकार असतील तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होईल. चला तर मग लगेचच पाहूया शरीराला थंडावा देणारं चटपटीत आणि चविष्ट बडीशेपचं सरबत कसं बनवायचं. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. थंडगार बडीशेपचं सरबत बनवण्यासाठी सर्वात आधी आणि मुख्य घटक आपल्याला लागणार आहे तो म्हणजे बडीशेप. इथे मी कच्ची बडीशेप घेतली आहे आणि ती 1 कप भरून आपल्याला घ्यायची आहे. मेजरमेंट कपचा अर्धा कपाचा इथे मी वापर केला आहे, त्या प्रमाणात तुम्हाला सर्व साहित्य मी सांगणार आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी तुम्ही घेतलीत तरी देखील चालेल. आता ही 1 कप भरून बडीशेप आपल्याला एका बाउलमध्ये घालायची आहे आणि ही बडीशेप बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे साधारण 2 कप एवढं मी पाणी घालणार आहे. बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पचनासंबंधी आजार दूर होतात. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढली जाते आणि शरीराचा दाह कमी होतो. शरीरामधली अतिरिक्त उष्णता असेल तर ती कमी होण्यास मदत होते. आता इथे मी दुसरी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हिरवी वेलची घालायची आहे. इथे मी साधारण 10 ते 12 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, त्या घालणार आहे. हिरव्या वेलचीमुळे सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते, पचन सुधारते, तोंडाची दुर्गंधी कमी होते, शरीर सुद्धा डिटॉक्स होतं. म्हणजे शरीरामधील काही विषारी द्रव्य असतील तर ते बाहेर पडण्यास हिरव्या वेलचीमुळे मदत होते. त्याचप्रमाणे झोप सुद्धा हिरव्या वेलचीमुळे खूप छान लागते. नंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे 1 छोटा चमचा भरून काळी मिरीचे दाणे. काळी मिरीमुळे सुद्धा पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते, सर्दी खोकल्यापासून देखील आराम मिळतो, वजन कमी होण्यास देखील मदत होते. त्याचप्रमाणे शरीरातील रक्ताची पातळी नियंत्रित राहण्यास देखील मदत होते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा भरून खसखस. खसखस तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की थंडावा शरीराला देते. खसखसमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे हाडे देखील मजबूत होतात. त्याचप्रमाणे खसखसमध्ये वेदना कमी करण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे सांधेदुखी, हाडेदुखी यांपासून देखील आराम मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खसखस भिजवून खाल्ल्याने पचन देखील सुधारतं आणि ती पचायला देखील सोपी होते. त्यामुळे आपल्याला ह्या तिन्ही पदार्थामध्ये आता पाणी घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला भिजत घालायचं आहे. आता हे दोन्ही पदार्थ आपल्याला साधारण 5 तासासाठी भिजत घालायचे आहेत किंवा रात्रभर ठेवू शकता, पण फार अगदी 10 ते 12 तास ठेवू नका. 5 तासामध्ये सहज हे सर्व पदार्थ भिजले जातात आणि त्यातील अर्क या पाण्यामध्ये उतरला जातो आणि या सर्व पदार्थांचे गुणधर्म वाढतात आणि पाण्यात भिजवल्यामुळे शरीराला थंडावा देखील देतात, त्याचप्रमाणे त्याचा सुगंध देखील वाढला जातो. त्यामुळे हे आता मी झाकून 5 तासासाठी असंच भिजत घालणार आहे. इथे साधारण 4 ते 5 तास झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये बडीशेप मस्त अशी फुलून आली आहे आणि तिचा सुगंधसुद्धा पूर्ण किचनभर पसरलेला आहे. त्याचप्रमाणे वेलचीचा सुगंधसुद्धा या पाण्यामध्ये उतरला आहे आणि पूर्ण घरभर पसरला गेला आहे. आता ही भिजवलेली बडीशेप आपल्याला एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे, पण हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर हे भिजवलेली काळी मिरी, वेलची आणि खसखससुद्धा आपल्याला एकत्रच ह्या मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि ह्या भिजवलेल्या पाण्याचाच वापर करून आपल्याला मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता मिक्सरला मी अशी पातळसर पेस्ट तयार करून घेतली आहे. आता एक गाळणी घ्यायची किंवा एखादं कापड ह्यावर असं ठेवू शकता आणि त्यामध्ये ही पेस्ट घालायची आहे. पेस्ट आपल्याला पूर्णपणे गाळून घ्यायची आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीने हे सरबत बनवलं की अगदी तुम्हाला काहीतरी थंड प्यावंसं वाटत असेल किंवा उन्हामुळे थकवा जाणवत असेल, डोकेदुखी होत असेल तर हे सरबत पिऊन बघा, सर्व एका क्षणात गायब होईल. किंवा उन्हाळ्यामध्ये बरेच जणांना उष्णतेचा त्रास होतो, जळजळ होते, अशा वेळेससुद्धा हे सरबत त्यावर रामबाण उपाय ठरेल. इथे हे मी सर्व गाळून घेतलं आहे, पण हा उरलेला चोथा आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. म्हणजे उरले सुरलेला त्यामधला काही अर्क असेल, स्वाद असेल तो सुद्धा आपल्याला मिळेल, वाया जाणार नाही. आता पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवलेलं हे मिश्रण आहे ते पुन्हा एकदा गाळून घेणार आहे. इथे आपलं बडीशेपचं सरबताचं पाणी तयार आहे. आता ह्यामध्ये घालायची आहे आपल्याला खडीसाखर. तुम्हाला जर खडीसाखर घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही साखर किंवा गूळसुद्धा वापरू शकता, पण आज मी इथे खडीसाखरेचाच वापर करणार आहे. त्यासाठी इथे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम एवढी खडीसाखर घेतली आहे. आता या खडीसाखरेची आपल्याला मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे आणि या सरबताच्या मिश्रणामध्ये आपल्याला घालायची आहे आणि एखाद्या पळीने मिक्स करून घ्यायची. म्हणजे खडीसाखर आपल्याला वितळवून घ्या, त्याचा पाक करा, ती गरज भासणार नाही आणि आपलं काम अगदी झटपट तयार होईल. इथे मी सगळं खडीसाखरेची पावडर या सरबताच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला ओतायचं आहे आणि गॅसची आच मध्यम ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर कधीपर्यंत आपल्याला हे शिजवायचं, तर एक तारी दोन तारी पाक न करता फक्त चिकटसर पाक होईपर्यंत आणि थोडं घट्टसर पाक होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे काही मिनिटातच तुम्ही मिश्रण बघू शकता कसं दाटसर झालं आहे. मी चांगलं हे शिजवून घेतलं आहे. इथे तुम्हाला मी पळीवर सुद्धा दाखवते, बघू शकता कसा घट्टपणा आला आहे. फार जास्त घट्टसुद्धा आपल्याला करायचं नाही, कारण हे मिश्रण थंड झाल्यावर आणखीन घट्ट होतं.
त्यामुळे मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्हाला इथे मी बोटावर सुद्धा दाखवते, बघू शकता कसं चिकटपणा आला आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये आता मी टाकणार आहे 2 मोठे चमचे भरून लिंबाचा रस. लिंबाचा रस हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तुम्हाला जर लिंबाचा रस घालायचा नसेल तर 1 चमचा भरून तुम्ही व्हिनेगर घालू शकता किंवा अगदी चिमूटभर सायट्रिक ॲसिड असतं ते सुद्धा घालू शकता. आता हा लिंबाचा रस यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दुकानासारखा याला रंग हवा असेल सरबताला तर थोडंसं त्यामध्ये खायचा रंगसुद्धा मिक्स करू शकता. इथे आपलं बडीशेप सरबताचं सिरप पूर्णपणे गार झालेलं आहे. आता एखादी अशी काचेची बाटली किंवा डबा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे सिरप भरून ठेवायचं आहे. म्हणजे अजिबात 3 ते 4 महिने हे सिरप खराब होत नाही. पूर्ण उन्हाळा संपेपर्यंत तुम्हाला मनाला वाटेल तेव्हा तुम्ही बडीशेपचं सरबत तयार करून पिऊ शकता. आता या सिरपपासून बडीशेपचं सरबत कसं तयार करायचं ते बघूया. 2 पद्धतीने सरबत कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे मी साधारण पाव लिटर एवढं उकळवून फ्रीजमध्ये थंड केलेलं दूध घेतलं आहे. यामध्ये आपल्याला तयार केलेलं बडीशेपचं सिरप घालायचं आहे. स्वादानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि सोबतच यामध्ये बर्फाचे खडे घालायचे आहेत आणि भिजवलेला सब्जा. इथे आपलं थंडगार दुधातलं बडीशेपचं सरबत तयार आहे. हे सरबत तुम्ही असं प्यायलात की अजिबात शरीरामध्ये उष्णता वाढणार नाही आणि या सरबताचा स्वाद म्हणाल तर अगदी अप्रतिम येतो आणि तितकंच स्वादिष्ट आणि अगदी ताजं तवानं वाटणारं हे सरबत तयार होतं. आता दुसऱ्या पद्धतीने पाण्यामध्ये हे सरबत कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी इथे मी थंडगार पाणी घेतलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे हे बडीशेप सरबतचं सिरप घालायचं, सोबतच भिजवलेला सब्जा घालायचा, बर्फाचे खडे. इथे आपलं दुसरं पाण्यातलं सरबतसुद्धा तयार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारे बनवायचं आहे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. दोन्ही सरबत आपले तयार आहेत. अप्रतिम चव येते दोन्ही प्रकारे. तुम्हाला जी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी सांगितलेली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये इतर सरबतांसोबत ही रेसिपी नक्की करून बघा. याआधी मी जिरा मसाला सिरप, विड्याच्या पानांचं सिरप कसं बनवायचं ते देखील दाखवलं आहे. तुम्ही पाहिली नसेल माझी ही रेसिपी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथे जाऊन पाहू शकता. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.